आज सिपोरा अंभोरा या गावामध्ये आपण आलेलो आहे आणि आता सध्या निवडणुकीचे वारे चालू आहे आणि अवघ्या तेरा तारखेवर इलेक्शन आलेलं आहे. तरी आज या गावातील ग्रामस्थासोबत आपण चर्चा करणार आहोत. आपलं नाव काय?
प्रशांत आंबोरे.
आपलं या निवडणुकीमध्ये अमूल्य मत मत कोणाला देणार?
विकासाला.
विकासाला देणार आहेत, पण उमेदवार कोण, काय नाव सांगणार?
रावसाहेब पाटील दानवे.
रावसाहेब पाटील दानवे यांना मत देण्याचे त्यामागचे काय कारण आहे?
कारण की मतदारसंघाचा खूप मोठा विकास झालेला आहे, सर्व बाजूने रस्ते जोडलेले आहे. अगोदर या मतदारसंघामध्ये दळणवळणाचा अजिबात कोणत्याही पद्धतीची सुविधा नव्हती. दादाने जर का आमच्या गावाचा विषय जर केला तर हनुमंतखेडा मंगरूळ या भागामध्ये जोडण्यासाठी शिपुऱ्यावरचा जो काही पूल होता, मोठा पूल म्हणजे चार कोटी रुपयाचा पूल त्या ठिकाणी मंजूर केला, ते काम पूर्णत्वात आणलं. आणि बरेच असे काही कामं आहेत की दादांनी या मतदारसंघासाठी खूप मोठा विकास केलेला आहे.
नव्याण्णव एकवीस चौसष्ट नव्याण्णव एकवीस चौसष्ट
दादा केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि ही गोष्ट आमच्या मतदारसंघासाठी खूप अभिमानाची आहे. आणि माणूस हा माणूस जे काही दादा आहेत, हे दादा येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षाही जास्त मोठ्या प्रमाणात विकास करू शकतात, याची सर्व जनतेला माहिती आहे.
त्रेपन्न एकवीस
त्याच्यामुळं दादाच निवडून येणार. विकासाचा.
आपण या निवडणुकीमध्ये कोणाला मतदान देणार?
भारतीय जनता पार्टीचे लोकप्रिय उमेदवार रावसाहेब पाटील दानवे यांना.
का बरोबर या उमेद या उमेदवारीच्या भरपूर उमेदवार असताना तुम्ही एकच नाव का निवडलं?
केंद्रातील वाढतं वजन, मिळालेलं राज्यमंत्रीपद आणि एवढा माणूस पस्तीस वर्ष आणखी होणार नाही, याच्यासाठी रावसाहेब पाटील दानवे यांना मतदान करणार.
आपलं काय नाव आहे?
मधुकर अंबोरे.
आपलं आपण अमूल्य मतदान कोणाला देणार?
आता अमूल्य मतदान तसं आमच्या प या प- परिसरातमध्ये रावसाहेब पाटील दानवे यांनी आमच्या प- भागातमध्ये विकासाची खूपच कामं केलेली आहेत. त्यामुळं स्वतःसह या परिसरातील बहुतांश लोक हे रावसाहेब पाटील दानवे पाटील यांनी मतदान करणार आहेत.
जालना जिल्ह्यात भरपूर उमेदवार उभे आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगणार?
आणि यांनी विकासाची अनेक गंगाची या प परिसरात आणलेली आहे. त्यामुळं साहजिकच सगळे मतदान त्यांच्या पाठीमागे जाईल.
बाबा, आपलं काय नाव आहे?
शिवाजी तुकाराम आंबोरे.
आपलं अमूल्य मतदान कोणाला देणार?
रावसाहेब दानवे. बस रस्ते बरेचसे कामं केले त्यांनी.
बाबा, आपलं अमूल्य मतदान कोणाला देणार?
रावसाहेब दानवे.
तुमचं मतदान कोणाला?
फुलाला देणार आहे, कमळाला.
उमेदवाराचं नाव?
दानवे साहेब.
तुमचं मतदान दादा?
विकासाला आणि अनुभवाला.
उमेदवाराचं नाव?
रावसाहेब पाटील दानवे.
आज एक
यावेळेस दादा मागच्या वेळेस तीन लाख पंच्याहत्तर हजार निवडून आले होते. हीच लीड यावर्षी कायम राहणार आहे. लोकांचा काही लोक बरेचसे गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याचा कोणताही परिणाम रावसाहेब पाटील दानवे यांच्या विकास कामावर होणार नाही. दानवे साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे त्या कार्यामागं या मतदारसंघातलीच नव्हे ते या पूर्ण लोकसभेतील लोक त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहे. आणि कालच एक सभा झाली अनिल भाई शाह यांची, आणि त्यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं की रावसाहेब पाटील दानवे खूप मोठे माणसं होणार आहेत आणि त्याच्यामुळं लोकांना अजूनच विश्वास प्राप्त झाला. आणि यावेळेस शंभर टक्के दादा मागच्या वेळेस ज्या लीडने निवडून आले होते त्याच लीड कायम ठेवून दादा पुन्हा एकदा षटकार मारणार आणि संसदेमध्ये जाणार.
दक्षवेध न्यूज मराठी, जाफराबाद प्रतिनिधी अशोक मस्के.